हां, रेडी? ओके. अ, संसदेमध्ये पहिल्यांदा जात आहात खासदार म्हणून, काय नक्की भावना आहे?
ज्याला आपण आयुष्यातला एक परमोच्च क्षण म्हणतो, तो मला वाटतं कोणत्याही कार्यकर्त्याला संसदेत जाणं मला वाटतं हे सगळ्यात एक स्वप्न असतं. माझं स्वप्न देखील नव्हतं, परंतु पक्षांनी उमेदवारी दिल्यामुळे मी त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकलो, याचा मनस्वी आनंद आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये, ज्या मतदारसंघातून आपण निवडून येतात, कुठले कुठले प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्ही संसदेच्या सभागृहात मांडणार आहात?
Nashik महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भाग आणि शहरी भाग असा दोन्ही मिळून तो एक मतदारसंघ आहे आणि त्याच्यातही औद्योगिकरण भरपूर आहे. जवळपास साठ टक्के इंडस्ट्रीज बंद किंवा आजारी आहेत. लोकांची मागणी I T पार्कच्या संदर्भात आहे, कारण खूप मुलं शिकलेली आहेत पण ते पुण्या, Mumbai, बँगलोरकडे त्यांना जावं लागतं आहे. I T पार्कचे एक स्वप्न लोकांना दाखवलं होतं, ते साकार व्हावं असं सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे. Nashik पुणा रेल्वे संदर्भात एक खूप मोठी चर्चा आहे आणि Nashik Mumbai कसारा लोकल जी आहे त्याबाबत लोकांचं भावना तीव्र आहे. जसं ते आहे तसं शेतकऱ्यांचा प्रश्न खूप मोठा आहे, कांद्यांचा प्रश्न आहे, शेतीमालाचा प्रश्न आहे आणि आता येणाऱ्या सिंहस्थाचा सुद्धा एक मोठा निधी येणार आहे आणि सिंहस्थामुळे Nashik शहरात जास्तीत जास्त बदल व्हावेत, सुधारणा व्हावी, ट्रॅफिक कमी व्हावं ही लोकांची भावना आहे. त्याबाबत काम करावं लागणार आहे आणि त्याबाबत प्रश्न विचारावा लागणार.